नमस्कार. घरात आलेल्या श्रीकलेने शकुंतला काकीच्या चहामध्ये विष कालवलेलं असतं. हे आता नारायणीताईने पाहिल्यानंतर तिने इंदूला सांगितलेलं असतं. इंदू लगेचच आता शकुंतला जिथे असते तिथे पोहोचते आणि म्हणत असते, थांबा शकुंतला काकी, ती चहा पिऊ नका. त्यावर आता शकुंतला म्हणत असते, काय गं इंदू, काय झालंय काय? त्यावर इंदू म्हणत असते, त्या नालायक श्रीकलेने तुमच्या चहामध्ये काहीतरी मिसळलंय आणि मला खात्री आहे की ते जे मिसळलं आहे ते विष असू शकतं. त्यावर शकुंतला काकू घाबरते आणि ती चहा समोरच्याच टिपॉयवर ठेवते. तेवढ्यात तिथे नारायणीताई आलेली असते. ती म्हणत असते, हो काकी, मीही पाहिलंय, त्या श्रीकलेने यात काहीतरी मिसळलंय. त्यावर आता थेट ही बातमी बाहेर बसलेल्या मोठ्या बाईंपर्यंत पोचते आणि मोठ्या बाई आतमध्ये येतात. त्या त्या इंदूला बडबडू लागतात, काय गं इंदू, स्वतःला खूपच ज्ञानी समजतेस का तू? आणि हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जेवढी शिकली आहेस ना त्याच्या कितीतरी जास्त श्रीकला शिकली आहे. तिच्याबरोबर स्वतःची बरोबरी करू नकोस. ती एक वेगळ्या लेवलला आहे आणि तू एक खालच्या लेवलला आहेस. त्यामुळे तिची बुद्धिमत्ता आणि तुझी बुद्धिमत्ता यात जमीन आसमानचा फरक आहे. तिने दिलं असेल शकुंतलाला चहामध्ये काहीतरी मिसळून, पण एवढं लक्षात ठेव, ते शक्तिवर्धकसुद्धा असू शकतं. त्यावर आता इंदू म्हणत असते, मोठ्या बाई, जर असं काय असेल ना तर माझी इच्छा आहे ही चहा त्या श्रीकलेने प्यावी, नाहीतर तुम्ही प्या. आता हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, नाही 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 नाही, मी असलं काही पिणार नाही. त्यावर श्रीकलेला चहा प्यायला तुम्ही पाजा असं इंदूने मोठ्या बाईंना म्हणताच मोठ्या बाई आता कन्फ्यूज होतात, कारण मोठ्या बाईंना तर माहिती आहे त्या चहामध्ये श्रीकलेने नक्कीच विष मिसळलं आहे. आणि आता श्रीकला मोठ्या बाईंकडे पाहत असते. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, श्रीकले, आता हा चहा तुला प्यावाच लागेल. त्यावर श्रीकला मनातल्या मनात बोलत असते, हा चहा कसा पिणार मी? मी याच चहामध्ये विषारी पावडर मिक्स केली आहे. चहा जर पोटात गेला तर थोड्या वेळानंतर माणूस दगावेल. अशातच आता श्रीकला म्हणत असते, ठीक आहे, चहाच प्यायचा आहे ना, पिते मी. आणि आता श्रीकला तो चहाचा कप हातात घेते आणि मुद्दाम नाटकं करू लागते, नाही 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 नाही, मी असला चहा पिऊ शकत नाही. त्यावर आता इंदू म्हणत असते, का, यात विष आहे म्हणून?
त्यावर श्रीकला म्हणत असते, नाही, विषाचा प्रश्न नाहीये, कारण मला माहिती आहे मी त्यात काय मिसळलंय ते, पण असा थंड झालेला चहा मला अजिबात आवडत नाही, मला कसा कडकडीत गरम झालेला चहा आवडतो. त्यावर नारायणीताई म्हणत असते, थांब थांब श्रीकला, मी आत्ताच तुला तुझा हा चहा कडकडीत गरम करून आणून देते. त्यावर श्रीकला परत विचार करत असते, काय बोलू. त्यावर इंदू म्हणत असते, श्रीकला आज काय तुला आम्ही सोडत नाही. त्यावर श्रीकला म्हणत असते, नारायणी ताई तुला माहिती आहे का, सायन्स सुद्धा म्हणतं की आपण एकदा गरम केलेला चहा पुन्हा पुन्हा गरम करून कधीच प्यायचा नसतो, तो खरं विष असतं. आता श्रीकला चहा पिण्यापासून वाचण्यासाठी वेगवेगळे बहाणे शोधत असते, हे इंदूच्या लक्षात आलेलं असतं. आणि इंदू लगेचच म्हणत असते, हे बघ श्रीकला, एकच गोष्ट लक्षात ठेव, मोठ्या बाई म्हणतायत तसं तू खूपच शिकलेली आहेस म्हणून तुझं जास्त डोकं चालतं अशातली गोष्ट नाहीये. तू आता चहा गरम नाहीये, चहा थंड झालाय म्हणून तू पिणार नाही असा बहाणा करतेस, आणि नारायणीताई तुला गरम करून देतायत तर तू काय म्हणतेस की पुन्हा पुन्हा गरम केलेला चहा मी पिणार नाही. पण माझ्याकडे एक टेक्निकली युक्ती आहे की या चहामध्ये विष आहे की नाही शोधण्याची. त्यावर आता श्रीकला म्हणत असते, कोणती? त्यावर आता श्रीकलेला शेवटी इंदूने म्हटलेलं असतं, तुला तर लॅबोरेटरी माहिती आहे, त्या लॅबोरेटरीमध्ये मी हा चहा सॅम्पल म्हणून पाठवणार आहे, तिथे ते सांगतील की या चहामध्ये कोणते कोणते घटक आहेत ते. त्यावर आता ही जी श्रीकला असते ती घाबरते, कारण तिला चांगलंच कळलेलं असतं लॅबमध्ये स्पष्ट या चहामध्ये विष आहे असंच येणार, कारण त्यात मी विष मिक्स केलंच. आणि अशातच आपण पाहतोय मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू जास्त शहाणपणा करू नकोस तू, तू काय आता मोठी डॉक्टर किंवा सायंटिस्ट बनण्याचा विचार करतेस का? आणि इकडे चहा तो. आणि लगेचच मोठ्या बाईंनी तो चहा बाजूला झाडाझुडपात फेकून दिलेला असतो. मोठ्या बाईंनी श्रीकलेला आता जणू वाचवलेलं असतं. आणि अशातच आता थेट श्रीकलेच्या बाजूला जात इंदू म्हणत असते, श्रीकले एकच गोष्ट लक्षात ठेव, आज मोठ्या बाईंनी तुला वाचवलंय, पण प्रत्येक वेळी मोठ्या बाई तुला वाचवतील अशातली गोष्ट नाहीये. एकदा का माझ्या तावडीत सापडलीस ना का लक्षात ठेव, माझ्या तावडीतून सुटणं तुला जमणार नाही, त्यामुळे तू आत्तापासून चांगली वागायला लाग. आणि अशातच आता श्रीकला मोठ्या बाईंना म्हणत असते, चला मोठ्या बाई, माझंही काही काम पेंडिंग आहे, मला आता निघायला हवं. आणि लगेचच आता श्रीकला तिथून आपली बॅग घेऊन निघत असते.
त्याच वेळेला नारायणीताई इंदूला म्हणत असते, इंदू आपल्याला काहीतरी केलं पाहिजे या श्रीकलेचं. ही श्रीकला जर समजा आपल्या नकळत या घरात आली आणि तिने जर काकीला विष द्यायचा प्रयत्न केला तर? त्यावर इंदू म्हणत असते, नारायणीताई मग हे तर खूपच डेंजर आहे. आपल्या दोघींपैकी कोणाला तरी एकदा या घरात राहावंच लागणार आहे. म्हणजे कसं आहे, ती श्रीकला आली तर आपण तिला मॅनेज करू शकतो. इकडे आपण पाहतोय आता श्रीकला आपल्या रूमवर पोहोचलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, नशीब मोठ्या बाईंनी ऐनवेळी तो चहा त्या झुडपात टाकला, नाहीतर या इंदूने त्यातले काही सॅम्पल लॅबमध्ये पाठवले असते तर माझी पोल उघडली असती आणि त्यात मी अगदी नालायकपणा केला आहे हे सिद्ध झालं असतं. आणि मग तर त्या इंदूने आणि त्या नारायणीने मला जिवंत सोडलं नसतं. मग तर मला स्वप्नातच आता इथे फिरावं लागलं असतं. इकडे आपण पाहतोय आता रात्रीची वेळ असते. इंदू अधोक्षज बसलेले असतात. त्याच वेळेला आता इंदूला मोठ्या बाई कोणाशी तरी फोनवर बोलतायत हे ऐकायला आलेलं असतं. लगेचच इंदू आता मोठ्या बाईंच्या दारापाशी जाते आणि ती ऐकत असते की मोठ्या बाई म्हणत असतात, श्रीकले आज तर मी तुला वाचवलंय, पण लक्षात ठेव, तुला माझ्यासाठी माझं महत्त्वाचं काम करायचंच आहे. इंदूला कायमस्वरूपी या वाड्यातून हाकलून द्यायचं आहे. भले तू तिचा जीव घे, पण लक्षात ठेव, आता फोकस तुला फक्त इंदूवर करायचा आहे. जोपर्यंत इंदू या वाड्याच्या बाहेर जात नाही तोपर्यंत आपल्याला पुढचं काहीच करता येणार नाही. कारण आपण पुढचं काही करायला गेलो तर ही इंदू आणि ही नारायणी आपल्या आड येणार म्हणजे येणार. आता हे सगळं ऐकून इंदू स्वतःशी बोलत असते, मोठ्या बाई तुम्ही माझा माझा काटा काढणार काय? पण मला तर लवकरात लवकर आता त्या श्रीकलेला या वाड्यात येणं बंद करावं लागेल, कारण शेवटी काही ना काही हक्क या वाड्यावर माझाच आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता श्रीकलेला कायमस्वरूपी धडा शिकवण्यासाठी इंदू आपल्या नवऱ्याची मदत घेणार आहे, म्हणजेच अधोक्षज. ती अधोक्षज म्हणत असतो, काळजी करू नकोस, त्या सटवीला आपल्या वाड्यातून कायमस्वरूपी लांब करण्याचा पर्याय आहे माझ्याकडे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इंदूने एक घाव दोन तुकडे केले पाहिजेत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.